नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्व देवी भक्तांचा आवडीचा सण म्हणजे navratri. नऊ दिवस दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. navratri अर्थात घटस्थापनेच्या दरम्यान संपूर्ण देशभरात देवीची पूजाही केली जाते. navratri दरम्यान नऊ दिवस उपवास व देवीची पूजा अर्चना केली जाते. तर नवरात्रीच्या नऊ दिवसाचे काय महत्त्व आहे आणि कोणत्या दिवशी कोणता रंग आहे हे आता आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर मग, पहिला दिवस म्हणजे तीन ऑक्टोबर. या दिवशी गुरुवार आहे आणि या दिवशी तुम्हाला पिवळ्या रंगाचे कपडे घालायचे आहेत. नवरात्रोत्सवात गुरुवारी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने व्यक्तीचे मन आशावादी आणि आनंदी होते. हा रंग उबदारपणाचे प्रतीक आहे, जो दिवसभर व्यक्तीला आनंद ठेवतो. दुसरा दिवस म्हणजे चार ऑक्टोबर शुक्रवार. या दिवशी हिरवा रंग आहे. हिरवा रंग निसर्गाचे प्रतीक आहे आणि वाढ, प्रजनन, शांतता आणि स्थिरतेची भावना निर्माण करतो. शुक्रवारी हिरवा रंग वापरा आणि देवीकडे शांततेसाठी प्रार्थना करा. हिरवा रंग जीवनातील नवीन सुरुवात देखील दर्शवतो. तिसरा दिवस पाच ऑक्टोबर शनिवार. राखाडी कलर या दिवशी आहे. राखाडी रंग संतुलित विचारांचे प्रतीक आहे आणि एखाद्या व्यक्तीला व्यावहारिक आणि साधे होण्यासाठी प्रेरित करतो. हा रंग अशा भक्तांसाठी योग्य आहे ज्यांना फिकट रंग आवडतो आणि त्यांना स्वतःच्या खास शैलीने नवरात्रोत्सवाचा आनंद साजरा करता येतो. सहा ऑक्टोबर रविवार. या दिवशी नारंगी रंग आहे, म्हणजेच केशरी रंग आहे. केशरी रंगाचे कपडे परिधान करून रविवारी देवी नवदुर्गाची पूजा केल्याने ऊर्जा आणि आनंदाची अनुभूती मिळते. हा रंग सकारात्मकता ऊर्जेने भरलेला असतो आणि व्यक्तीचे मन उत्साही ठेवतो. पाचवा दिवस सात ऑक्टोबर सोमवार. पांढरा रंग या दिवशी आहे. पांढरा रंग शुद्धता आणि साधेपणा दर्शवतो. देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी सोमवारी पांढरे वस्त्र परिधान करावे. पांढरा रंग शांतता आणि सुरक्षिततेची भावना देतो. सहावा दिवस आठ ऑक्टोबर मंगळवार. या दिवशी लाल रंग आहे. मंगळवारी नवरात्रोत्सवासाठी लाल रंग वापरा. लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचे प्रतीक आहे आणि मातेला लाल वस्त्र ओढणी अर्पण करणे खूप लोक लोकप्रिय आहे. हा रंग भक्तांमध्ये शक्ती आणि चैतन्य भरतो. सातवा दिवस नऊ ऑक्टोबर बुधवार. या दिवशी निळा रंग आहे. बुधवारी नवरात्रोत्सवादरम्यान गडद निळा रंग वापरल्याने तुम्हाला अतुलनीय आनंदाची अनुभूती मिळेल. हा रंग सुख, समृद्धी आणि शांतता दर्शवतो. आठवा दिवस दहा ऑक्टोबर गुरुवार. या दिवशी गुलाबी रंग आहे. गुरुवारी गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. या दिवशी महाअष्टमी असते. देवी महागौरीचे पूजन करून कन्यापूजन देखील केली जाते. आठवा दिवस अकरा ऑक्टोबर गुरुवार. या दिवशी जांभळा रंग आहे. जांभळा रंग भव्यता आणि राजेशाही दर्शवतो. नवदुर्गेच्या पूजेमध्ये जांभळा रंग वापरल्याने भक्तांना सुखसमृद्धी मिळते. त्यामुळे देवी मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी जांभळ्या रंगाचे कपडे घालावेत. शेवटचा दिवस बारा ऑक्टोबर शनिवार. या दिवशी मोरपंखी रंग आहे. मोरपंखी रंग विशेषतः आणि व्यक्तिमत्व दर्शवतो. निळ्या आणि हिरव्या रंगाच्या या विशेष मिश्रणाचा वापर केल्यास दोन्ही रंगाच्या गुणांचा म्हणजेच समृद्धी आणि नवीनतेचा लाभ मिळतो. तर मित्रांनो, तुम्हाला कळलंच असेल की नऊ दिवस हे कोणत्या रंगाचे आहेत आणि नऊ दिवसाच्या रंगाचे काय वैशिष्ट्य आहे हे तुम्हाला समजले असेल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.